मी जगदीश तुळशीराम बिरसने, राहायला सिडको शेवलेला आहे. मी कालपासून इथे आमरण उपोषण करत आहे महानगरपालिकासमोर. माझी अशी मागणी आहे की बोगस डॉक्टर या छत्रपती संभाजीनगरमध्ये पुष्कळ झालेले आहे आणि त्या डॉक्टरांना पाठबळ देण्यासाठी आरोग्य अधिकारी आणि वैद्यकीय अधिकारी जे महानगरपालिकेमधले बसलेले आहे, हे त्यांना पाठिंबा देत आहे बोगस डॉक्टराला. म्हणून आतापर्यंत भरपूर कारवाई भरपूर जणांनी केलेली आहे, भरपूर जणांनी अर्ज दिलेले आहे, भरपूर जणांनी पुरावे असून सुद्धा त्यांच्यावरती कारवाई होत नाही बोगस डॉक्टरवरती. आणि राजेंद्र दोड हा डॉक्टर पुंडलिक नगर रोडवरती आहे. या डॉक्टरांनी मला तपासून माझ्याकडून त्यांनी 6,000 ते 7,000 रुपये घेतले. त्याच्यावरती मला त्यांनी गोळ्या, औषधे सर्व काही दिले आणि त्या गोळ्या औषधाने माझ्या शरीराला इजा झालेली आहे. माझ्या किडनीवरती दुखतंय, पोट दुखतंय आणि हातपायामध्ये मुंग्या येत आहे सतत रोज. मी त्यांची तक्रार इकडे दिली असतात की डॉक्टर बोगस आहे की काय आहे, ही शहानिशा करण्यासाठी मी यांना दिलेले होते आणि यांनी ती शहानिशा केल्याच्या नंतर तो बोगस डॉक्टर आहे आढळून आलेला आहे. पण त्यांनी 2 महिने उलटून गेले तरी त्यांनी नाही का त्यांच्यावरती तात्काळ कारवाई न करता त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि त्यांनी मला असं लिहून दिलेलं आहे की आम्ही तिथं धाड टाकण्यासाठी गेलो असता, आमचं पथक गेलं असता, त्यांनी सदरील पुंडलिकनगर पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी नाही का त्या राजेंद्र दोड डॉक्टराला सतर्क केलेला आहे आणि धडक मोहीम तिथं होणार होती अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे आम्हाला पुरावे नाही सापडले. आणि मी तक्रार दिली 2 महिने पहिले. 2 महिने पहिले त्याला सांगितलं आहे की गुरुवार आणि बुधवार या 2 दिवशी हा डॉक्टर तिथं राहतो आणि तिथं ते नाही का पेशंटला खुर्च्या टाकून तिथं भरपूर पेशंट नंबर लावतात. 4-4, 5-5, 10-10 हजाराचं एक एका पेशंटला औषध देत आहे, गोळ्या देत आहे, इंजेक्शन देत आहे. त्याच्यानंतर नाही का यांनी ती कोणते हलगर्जीपणा केल्यामुळे, त्या डॉक्टराला पाठबळ दिल्यामुळे पुरावे नष्ट करण्यात त्याला मदत केली. त्यानंतर सांगितलं मला की त्यांच्याकडं धडक मोहीम केली असता पुरावे नाही, असे नाही, तसं नाही, असं त्याला मला उडाउडीची उत्तर देत आहे. आणि मी राणे मॅडम, या राणे मॅडमला सुद्धा मी तक्रार दिलेली आहे. पारस मंडले साहेब म्हणले जे यांना सुद्धा मी तक्रार दिली आहे, तरी यांनी मला सांगितलं की तो फ्रॉड डॉक्टर आहे, मी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करतो, असं तसं सांगितलं मला.
बरं, अधिकारी कोणी आले होते का इथे?
मला अधिकारी, कोणताही अधिकारी मला भेटायला इथे आलेले नाही आतापर्यंत. मी कालपासून बसलेलो आहे. आणि <clears throat> राजेंद्र दोड यांचा जे दवाखाना आहे आयुर्वेदिकचा, कृष्ण गोपाल औषधालय, आचल कॉम्प्लेक्स, गजानन मंदिर रोड, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी त्याचा वाला दवाखाना आहे. आणि <clears throat> त्यांना नाही का त्यांनी मला 4 ते 5 जण BJPचे कार्यकर्ते घेऊन ते मला भेटण्यासाठी आले इथं. मला त्यांनी महानगरपालिकेमध्ये त्यांनी मला बोलून घेतलं. मी तक्रार देत होतो त्या टायमाला. मला म्हणे इकडे ये. मी तिकडे गेलो असता त्यांनी मला सांगितलं की तुला थोडक्यात मिटवायचं की वाढवायचं ते तुम्ही मला सांगून दे. त्यांचा व्हिडिओ माझ्याकडे आहे, तो व्हिडिओ मी तुम्हाला देतो. त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे ते तुम्ही स्वतःच बघून घेणार. त्यानंतर या बोगस डॉक्टरवरती आणि या अधिकाऱ्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावे, अन्यथा मी आमरण उपोषण सोडणार नाही. आणि जर मला इकडे न्याय नाही मिळाला तर मी मुंबईमध्ये आझाद मैदान या ठिकाणी जाणार आहे. आणि माझ्या जीवाचे जर बरं वाईट झालेच याच्यामध्ये वैद्यकीय अधिकारी, आरोग्य अधिकारी आणि राजेंद्र दोड आणि त्याच्यावरील जे बागडबिल्ले त्यांनी आणले होते, हे माझे काही बी माझं बरं वाईट झालं याचं जबाबदार ते राहणार. आणि माझ्या त्या गोळ्या औषधामुळे माझ्या शरीराला जे इजा झालेली आहे, जर माझं उद्या बरं वाईट झालं त्या गोळ्यानं, तर माझ्या अंगात काही मला कोणताही आजार झाला या पॅरले झाल्या, कोणत्याही गोष्टी झाल्या, याचा जबाबदार राजेंद्र दोड आणि आरोग्य अधिकारी राहील. त्याच्यामध्ये ते माहिती आहे का, तुम्ही जे औषध दिलं ना त्या औषधामध्ये मला फरक पडला नाही. डायरेक्ट तुम्ही त्या औषधामुळे मला नाही का डायरेक्ट माझ्या लिव्हरवर सूज आली, पूर्ण माझ्या छातीमध्ये चमक निघायला लागली, पूर्ण हातामध्ये मुंग्या यायला लागल्या.
हॅलो.
मी धनवेवाल्याला विचारून घेतो, मी धनवे हॉस्पिटलमध्ये माझा 8 दिवसापासून स्टेटमेंट चालू आहे माझी, म्हणजे 29 तारखेपासून चालू आहे माझी. त्याच्यानंतर जिल्हा हॉस्पिटलमध्ये गेलो मी, तिकडे माझं पूर्ण एक्सरे वगैरे सगळं काढलं.
तुम्हाला थोडं तरी हिंट दिली असती, बोलले असते तरी.
नाही नाही नाही, पण कसं माहिती आहे का, मला ते डायरेक्ट हे झालं. मी तिकडे आलो तर मला तेच, मला जे प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम दुसऱ्या बी लोकांना दिसला नाही. ते तिकडंच मी तिकडे आलतो ना तुमच्याकडं, तिथं दाखवून तुम्ही होते ना, तुम्हाला बोललो ना मी दवाखान्यामध्ये.
तुम्ही मला वेगळं बोलले.
नाही, तुम्हाला
तुम्हाला हे म्हणे म्हटलं ना, मला औषध पाहिजे, दवाखान्यात.
जाऊ दे, आपल्याला आर्ग्युमेंट नाही करायचं,
औषध द्यायचं नाही म्हणलो तुम्हाला मी. तुम्हाला काय बोललो तुम्ही?
बरं, जाऊ दे, वाद नाही घालायचा आम्हाला.
काही आपला आर्ग्युमेंट नाही करायचं, वाद नाही करायचा आपल्याला. जे काय तुम्हाला प्रेमानं काही थोडं सांगता आलं तर आम्हाला.
कारण मी कुठं असं याच्यामध्ये प्रॉब्लेममध्ये आहे की मला नाही का ते दवाखान्याशिवाय मला दुसरा इलाज झाला नाही आता. पहिले तर मला असं वाटत नव्हतं, म्हणजे असं कोणत्या गोष्टी मला.
बरं, आता एक सांगतो थोडक्यात. थोडक्यात मिटत असेल सांगा, थोडक्यात मिटत असेल तर सांगा, नाही असेल मिटवायचं तेही सांगा.
नाही नाही सर, नाही नाही.
नाही मिटवायचं ना? ठीक.
हां, कारण की माहिती आहे का, मला जो त्रास आहे.
ओके ओके, ठीक आहे. तुम्ही आता सांगूच नका ना, आता मिटवायचं नाही म्हटलं की निघून जायचं, संपला विषय.
हां, चालतं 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 ओके.
ठीक आहे, धन्यवाद.